म्हणजे दोन माणसं झोडूक लागतात आणि एक माणूस ती साफसफाई करूक लागतात. कारण तर गाववाल्यानो, ही आपली पारंपरिक भात झोडूची पद्धत. असे छोटे छोटे. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी प्रतीक नागप आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचा नाव आहे आपला मंच. तर मंडळी, मी जेव्हा पहिली व्हिडिओ टाकलाय आणि सगळ्यांनी माका कमेंट केला की कोकणी भाषेत बोल, मालवणीत बोल. तर मंडळी, आजपासून मी मालवणीत व्हिडिओ बनवीन. आणि मी काल इले गावाक चार दिवस सुट्टी टाकून, भात कापूक पण आणि म्हटलं थोडं आराम पण. आता मी सकाळी चाय प्यायलंय आणि आता चाललो भात कापूक. तर चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत. तर मंडळी, पप्पा आणि गेल्यात पुढे सकाळीच. माका काय सकाळीच उठोक जमला नाही, कारण माझी कंटिन्यू नाईट शिफ्ट असतात, त्याच्यामुळं आता सकाळीच लवकर उठोची सवय मोडून गेल्या. आता आठ वाजल्यात आणि मी निघाले आता. आणि आपल्याकडे हत्यार भात कापूचा, ज्यांना चरा चरा आता मी भात उडवणार. बरसम. हो, मशीन आता दुपार लावल्यावर मशनीची करायची.
तर गाववाल्यानो, ही आपली पारंपरिक भात जोडूची पद्धत. असे छोटे छोटे पेंडे बांधूचे लागतात आणि मग ते एका तोंडकार धरून आपटायचे, मग त्याच्यानंतर भात पडला जाता. ह्याच्यात थोडी अंग मेहनत जास्त आपल्याक, कारण उन्हात ना असा भात जोडचा लागता. तर मंडळीनू, आता वाजले साडे अकरा आणि ऊन लागूक लागला आणि पहिल्यासारखं आता उन्हात काम केलेलं नाही ना, तर दमक झाला. आणि पहिले कसे आम्ही इकडनं म्हणजे भात कापायचा, जरा उन्हात तापवायचा आणि घरात घेऊन जायचे. पण ह्या वर्षी डायरेक्ट मशीनच लावलेली आहे भातात, कापायचा फक्त आणि वरती भात धरायचा, मग ते आपणच झोडला जाता. तर चला तर तुमका दाखवते ती मशीन. तर ही बघा, या इकडे भात जोडूची मशीन. डायरेक्ट फक्त वरती भात धरायचा, मग ती मशीन फिरली, पेट्रोलवरची मशीन हा, मध्ये आपणच भात जोडलेला जाता. आमचो भाई भात जोडता. म्हणजे दोन माणसं जोडूक लागतात आणि एक माणूस ती साफसफाई करूक लागता, कारण ते भात डायरेक्ट मशीनवर जोडलेला जाता ना, मग ती सगळी गवताचे पात त्याच्यात पडतात. मग ते हाताबरोबर साफ केला ना की मग डायरेक्ट घरात घेऊन जातं. थोडीशी अंग मेहनत कमी पडता, कारण पहिले कसे छोटे छोटे पेंडे बांधून झोडता लागायचा, ते आता मेहनत थोडी कमी होता. चार माणसं तिकडे भात कापतात आणि तीन माणसं इकडे जोडतात. चला, माझा आता ब्रेक संपलो, मी पण चालले कापूक. भेटूया मग पुढच्या भागात. तर आता वाजलो दुपारचो एक आणि मी चालले घरात जेवूक. जरा ऊन तापता, परत संध्याकाळी तीन वाजता येवचा भात कापूक. आता पहिल्यासारखी सवय नाही ना मुंबईत राहायला, त्याच्यामुळं उन्हातनं काम केलेलं नाही जास्त, त्याच्यामुळं जास्त दमक होता. मळ्यात पूर्ण भात लावलेला होता. आता जसे चार दिवस पाऊस केला तसं सगळा मळो खाली झालो.
आम्ही आता तिकडे कापीत होतो, चार कोपरे कापूच्यात. ते कापून झाले की त्या साईडचा भात कापून आहेत. मग इकडे थोडा राहिला, त्या उद्या सकाळपर्यंत आटपून टाकायचा. तर भेटूया मग पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.